29 जून. श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम. पुण्यतिथी कशी साजरी करावी? सत्पुरुषाची पुण्यतिथी कशी साजरी कराल? तर या दिवशी जो नियम कराल तो नियम सतत टिकण्यासारखा असतो. म्हणून आजपासून नामाशिवाय बोलायचंच नाही असं आधीच ठरवा. नामात राहण्याचा प्रयत्न करा, म्हणजे इथं आल्यासारखं काही केल्याचं श्रेय तरी मिळेल. इथं जो जो म्हणून आला त्याच्याजवळ आपण राहावं असं मला वाटतं, पण तुम्हीच जर दार लावून ठेवलं तर मी काय करणार? पाहुणा घरी आला आणि त्याला दार उघडलंच नाही तर तो काय करणार? तसं विषयात राहून दार बंद करून ठेवू नका. नामाचा उच्चार कंठी ठेवा, म्हणजे विषयाचा घाला होणार नाही. आता कली मातत चाललाय, त्याचा घाला चुकवायचा असेल तर नामावर विश्वास ठेवा. कोणीही काहीही सांगितलं तरी नाम सोडू नका. जसं पाण्याचा मोठा लोंढा चालू झाला की एखाद्या स्थिर झाडाला दोरानं बांधून ठेवलेली वस्तू वाहून जात नाही, तसं तुम्ही नामाची कास घट्ट धरलीत म्हणजे काळ काही करू शकणार नाही. समर्थांनी नामाच्या समासात सांगितलंय तसं नाम हेच रूप आहे असं समजून नाम घेत चला, म्हणजे रूप दिसेल. भगवंत हा आपल्या आतमध्ये प्रगट व्हायचा असल्यामुळं नामस्मरणाच्या योगानं तो हळूहळू प्रगट होत जाणं हेच खरं हिताचं आणि कायमचं असतं. डोक्यावर हात ठेवून चमत्कार होणं, काहीतरी तेज दिसणं, दृष्टांत होणं इत्यादी गोष्टी तात्पुरत्या असतात. एखादा अशक्त हाडकुळा मनुष्य लठ्ठ होण्यासाठी अंगाला सूज येऊ दे असं म्हणाला तर ते वेड्यासारखं होईल. आणि याच्या उलट त्यांना नीट औषध घेतलं तर तो कदाचित लठ्ठ होणार नाही, पण त्याचं शरीर मात्र घट्ट होईल. तसं परमार्थाच्या अनुभवाचं आहे आणि हा अनुभव वाढीला लागावा याकरताच पुण्यतिथी साजरी करावी. नामस्मरण सतत केल्यानं आज ना उद्या भगवंताचं प्रेम येईलच येईल. प्रपंचाच्या गर्दीमध्ये भगवंताचं स्मरण ठेवण्यासाठी उत्सव, सण, पुण्यतिथ्या वगैरे वगैरे असतात. खरोखर अहो, प्रापंचिकाला कितीतरी पाश आहेत. पैसा, लौकिक, मुलं, मित्र, आप्त हे सगळे पाश आहेत.
अशा अनेक पाशांमध्येही नाम आवडीनं घेणं हे किती कठीण आहे. त्यामध्ये टिकणारा मनुष्य चांगला भक्कम असला पाहिजे. नामाच्या मागं भगवंताचं अस्तित्व आहे, म्हणून नामामध्ये सत्संगतीही आहे. मोबदल्याची अपेक्षा न करता मनापासून नाम घ्यायचं हे आजच्या दिवसापासून ठरवा. संतांचं अस्तित्व त्यांच्या देहात नसून त्यांच्या वचनात आहे. जानकी जीवन स्मरण जय जय राम.